हॅलो फ्रेंड्स, CookwithHarshaमध्ये आज आपण बनवतो आहे लसूनी पालक. एकदम सोपी पद्धत सांगते आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर लसूनी पालक बनवण्यासाठी इथे एक जुडी एवढा पालक स्वच्छ धुवून घेतला आहे आणि धुतल्यानंतर पालक अशा प्रकारे चॉप करून घ्यायचा, म्हणजे बारीक कापून घ्यायचा. जास्त बारीक किंवा जाड कापला तरीही चालेल, कारण भाजीमध्ये शेवटी तो श्रिंकच होणार आहे. पालक आता प्लेटमध्ये काढून घेतला आहे. लसूनी पालक आहे तर लसण जास्त टाकायचं आहे. इथे 30 ते 40 एवढ्या लसणाच्या कळ्या घेतल्या आहेत. लसणाच्या कळ्या ह्या एकदम बारीक चॉप करून घ्यायच्या. तुम्ही चाकूने सुद्धा याला बारीक असं चॉप करून घेऊ शकता. अशा प्रकारे बघा, लसूण सुद्धा बारीक चॉप करून घेतलेला आहे, बाजूला करून घेते. आणि आता 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदे सुद्धा बारीक चॉप करून घ्यायचे आहे. ही जी लसूनी पालक आहे ही खूप टेस्टी भाजी लागते आणि शक्यतो ढाब्यावरच ही जास्त बनते. तर 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहेत आता आणि टोमॅटो सुद्धा बारीक कापून घ्यायचे अशा प्रकारे. आता वळूया आपण गॅसकडे. तर गॅसवर एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये 1 टीस्पून एवढं तेल घ्यायचं आणि तेल गरम झालं की यामध्ये 1 चम्मच एवढं जिरं घालायचं आणि अर्धा लसूण घालायचा. जेवढा आपण बारीक चॉप करून ठेवला होता त्यापैकी अर्धा लसूण इथे घालायचा. लसूण थोडा गोल्डन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा मीडियम फ्लेमवर आणि नंतर यामध्ये चॉप करून ठेवलेली पालक घालायची आणि पालक सुद्धा आता मीडियम फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याआधी यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे जेवढी पालक आहे त्यापुरतंच फक्त मीठ घालायचं आणि पालक आता परतून घ्यायची आहे. तर छान मिक्स करून घेऊ आणि जोपर्यंत याचं पूर्ण पाणी सुटत नाही, सुकत नाही तोपर्यंत आपल्याला ही पालक छान परतून घ्यायची आहे. पालक परतत आहे तोपर्यंत इथे मी शेंगदाणे घेतले आहेत. लोखंडी तव्यावर अर्धा कप एवढे शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत आणि एकदा काही भाजून झाले की याच्यावर थोडे थोडे स्पॉट आले की गॅस बंद करून शेंगदाणे थंड करून घ्यायचे आणि साल काढून घ्यायचं. इकडे पालकमधलं पाणी सुद्धा पूर्ण सुकलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता आणि पालक शिजली सुद्धा आहे. ही पालक एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून एवढं तेल घेतलं आहे. तेल तापलं की यामध्ये 1 टीस्पून एवढं जिरं घालायचं, 3 ते 4 लालवाल्या सुक्या मिरच्या आणि आता जो लसूण उरला होता तो संपूर्ण लसूण टाकायचा. 1-2 मिनिटापर्यंत लसूण थोडा परतून घ्यायचा तेलामध्ये आणि नंतर बारीक चॉप केलेला कांदा टाकायचा. कांदा सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा आणि लसूण जो आहे तो सोनेरी रंगावर परतून घ्यायचा लो टू मीडियम फ्लेमवर. तर इथे बघू शकता कांदा आणि लसूण छान परतला गेलाय, थोडा गोल्डन असा कलर आलाय. आता सुके मसाले घालूयात. तर 1 चम्मच धना जिरा पावडर घालायचा आहे, अर्धा चम्मच हळद आणि 1 टीस्पून एवढं मी लाल तिखट घातलंय. लाल तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सुके मसाले घालून थोडंसं परतून घ्यायचं आणि लगेच यामध्ये टोमॅटो घालायचे. टोमॅटो सुद्धा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत लो टू मीडियम फ्लेमवर.
तर टोमॅटो जोपर्यंत परतत आहे तोपर्यंत आपण यासाठी एक मसाला बनवून घेणार आहोत. मसाला म्हणण्यापेक्षा एक कूट बनवून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे घेतलेले आहे डाळवा किंवा फुटाणे जे असतात घरी त्याचं साल काढून घेतलं आहे अर्धा वाटी एवढे आणि अर्धा वाटीच एवढे शेंगदाणे भाजलेले जे आपण भाजले होते ना मग ते घेतले आणि त्याचं असं दरदरं किंवा असं कोर्सली पावडर तयार करून घेतलं. आणि इकडे बघू शकता टोमॅटो सुद्धा छान सॉफ्ट झालेले आहे. आता चम्मचने थोडं त्याला असं मॅश करायचं म्हणजे थोडा बेस तयार होतो आणि पाणी घालायचं आहे. तर 2 टेबलस्पून एवढं मी इथे पाणी घालत आहे. जास्त पाणी घालायचं नाहीये कारण ही जी भाजी आहे याला ग्रेव्ही वगैरे नसते. पाणी घालून थोडंसं तेल सुटू द्यायचं मसाल्याला. नंतर जो कूट तयार करून ठेवला आहे आपण फुटाणे आणि शेंगदाण्याचा तो घालायचा. कूट छान मिक्स करून घ्यायचा. जोपर्यंत याला थोडं तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित शिजू द्यायचं आणि एकदा या कूटला तेल सुटलं की यामध्ये आता मी परत थोडं पाणी घालत आहे. 2 टेबलस्पून एवढं पाणी मी परत घालत आहे. तसं तर तुम्ही ही भाजी सुकी सुद्धा करू शकता, पाणी न घालता डायरेक्ट पालक टाकून करू शकता, पण मी थोडं याला घट्ट असं ग्रेव्ही करणार आहे म्हणून मी इथे पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. त्याआधी आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि इथे मी 1 चम्मच एवढा किचन किंग मसाला असतो तो घालत आहे. जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला सुद्धा घालू शकता किंवा कुठलेही मसाला न घालता तरीही बनवू शकता. आता छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये जो आपण बाजूला पालक काढून शिजून घेतलेला होता तो पालक घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचं. जास्त शिजवायची गरज नाही कारण मसाला आणि पालक ऑलरेडी शिजलेला आहे. बस लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला 2 ते 3 मिनिटं शिजवायचं झाकण ठेवून. झाकण ठेवून मी 3 मिनिटे वाफ काढून घेतली आणि आता तुम्ही इथे बघू शकता भाजीला छान तेल वर सुटलेलं आहे, म्हणजे भाजी आपली तयार झालेली आहे. गार्निशिंगसाठी आणि चव वाढण्यासाठी बारीक चिरलेला कोथिंबीर घालून परत फिरून घ्यायचं आणि एखादा मिनिटं शिजून घ्यायची आणि आपली मस्त ढाबा स्टाईल एकदम चविष्ट अशी लसूणी पालकची भाजी तयार आहे. तुम्ही ही भाजी गरमागरम भात, चपाती, भाकर कशाही सोबत खाऊ शकता. तर नक्की करून बघा आणि आवडली तर कमेंट करा.